मॉर्निंग मित्रांनो, dadu आणि आम्ही निघालोय आज shegaonला. कुठं निघालो आपण dadu? कुठं निघालो? shegaon. shegaonच्या दर्शनाला चाललो, देवदर्शनाला. आम्ही सकाळी पाचला निघायचं होतं, चारला उठलो मी, dadu उठला साडेपाचला, तरी आम्हाला निघायला झाले सव्वा सहा. अजून निघायचं म्हणल्यावर अजून पंधरा मिनटं जाणार, साडेसहा. आयशा, आपली गाडी किती घाण आहे. आपली गाडी स्वच्छ करे नाही ना, आमची गाडी घाणच आहे. हे बघ, आमची गाडी घाण झाली, काल धुवायची राहिली, सर्व्हिसिंग झाली नुसती गाडीची काल. हम्म? हो बिलू? या गुड मॉर्निंग मग मग गुड मॉर्निंग. बसायचं. आपण दोघंच जाणार आहे का? आईला, आजोबाला, आजीला घ्यायचं नाही? घ्यायचं ना? आ कसा बघतोस? <laughs> बोल ना. व्हिडिओ चालू केला का नुसता बघतो तो, बोलत नाही. है की नाही पिलू? असं करू नये. अ ओके, चलो निघो. हाय कर, हाय हाय कर. व्हिडिओ कॉल चालू केल्यावर काय होतं काय माहिती, डायरेक्ट शांत होतो. काय चालू? <laughs> व्हिडिओ बंद करू? Okay, see you. काका, पार्किंग कशी वाटली? चांगली ना एकदम? कुठं किती जागा कशी खाली चट दिसतं का?
डिजिटल आहे म्हणून.
डिजिटल पूर्ण सेन्सर असेल इकडे कुठेतरी लावलेले शंभर टक्के,
सेन्सर.
किंवा ते टाप टाईप करत असेल तिथं.
गाडी गेली की तिकडे नोंद होतं.
हा, तू झोपलाय. थांब. ए dadu झोपला झोपला. उठायच नाही का रे पिलू? dadu ई हो पिलू, कुठे आलो? shegaonला. हम्म, आता आपण दर्शनाला जाणार. सगळे चालले. काय आजोबा माग? काय काय कुठे चाललो बिल्लो आपण? हा, दर्शनाला देव बाप्पाच्या. आता गर्दी बघा कशी आहे. हा हा गर्दी कशी बिलो बघ ही गर्दी. हा, कसं चाललो? कुठे आलो आपण? आहे बघ हे काय मंदिर, देव बाप्पा, देव बाप्पा. हम्म dadu dadu इकडे बघ. हा, कुठे आलो आपण? हम्म हा, ए dadu, dadu काय करायचं? काय आलं? काय शोधू लागला? आता दुकानावर जाऊन shegaon kachori घेतली. एकोणीसशे पन्नास पासून जी प्रसिद्ध आहे shegaon kachori, ती घेतली आणि खातोय. परंतु मला दुकानाचा व्हिडिओ काढायला विसरून गेलो मी. <laughs> आता जाऊ द्या. मस्त एकदम मस्त मस्त छान आहे. बिना चटणीच खातोय कारण पार्सल घेतली. मस्त लागते पण छान. चला आता आता आनंद सागरमध्ये जाणार आपण. कुठे चाललो आपण आता? आनंद सागरला. कुठे चाललो? आनंद सागर. काय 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 आनंद सागरला जायचं ना आपल्याला. काय तिकडे मागच्या वेळेस आलो त्यावेळेस बंद होतं, आता आज चालू आहे. बघूयात आपल्या नशिबात काय काय बघायला भेटतं आज. वडील आहे सगळे family सोबत आज ट्रिप पूर्णपैकी आहे की नाही बिलो? सगळ्यांसोबत ट्रिप आहे ना आपल्या. फर्स्ट ट्रिप दादूची माझ्यासोबत व्हिडिओमध्ये.
हे मार्ग म्हणतो तू.
हा का? सगळीकडे काम चालू आहे अजून आनंद सागरमध्ये. का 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 आनंद सागर पूर्ण काम चालू आहे का? dadu हाय. <laughs> काय झालं बा?
साक्षी गणेश मंदिर.
काय आणले? हाय. काय हे बघ, इकडे बघ, समोर बघ, समोर बघ, समोर बघ ना. हाय शा, आपण काय काय बघितलं सांग बरं आता. आनंद सागर बघितलं का आपण? हो बिलू, आनंद सागर बघितलं? हा बघितलं का? बघितलं. काय काय कोणाला आवाज देत होतो?
काय काय हम्म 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 अजून इकडे कामच चालू आहे बघ, कन्स्ट्रक्शनच चालू आहे. अजून ध्यान भवन पण चालू झालेलं नाहीये, त्यामुळे अजून तिथले कर्मचारी म्हणत होते अजून पाच वर्ष लागेल पूर्णपणे चालू लागेल व्हायला अंदाजे एकदा. ते पण अंदाजे सांगताय, काय माहिती हो लवकर चालू आणि परत आपली लवकर परत एकदा एक अनप्लॅन ट्रिप अशीच घडो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही कामानिमित्त आलतो खामगावला, पण तसंच इकडे आलेलो आहे. ठीक, सी यू. इथे मध्यभागी गजानन महाराजांची मूर्ती उभारलेली आहे आणि आजूबाजूला संत कबीर, वेगवेगळ्या राज्यातले वेगवेगळे संत इथे दाखवलेले आहे आणि काही असे आहे की विदेशातले देखील आहे. मी विदेशातले एकच नाव ऐकले आतापर्यंत, बघूयात अजून आहे का. हॅलो, चला चला. गणेश मंदिर तर लगेच भेटलं आम्हाला, पण शिव मंदिरला आता फार लांब जावं लागतं. बघूयात, भरपूर अंतर आहे शिव मंदिराचं. आले काका ते, निघतो आम्ही पुढे. इकडे आम्ही जेवायला थांबलो. काय मस्त हॉटेल बघा. आणि इकडे आता पाऊस चालू झालाय आणि सगळं ओपन मध्ये. हा, हे बघा इकडे मस्त बाई छान एक नंबर हॉटेल, एक नंबर हॉटेल बनवली इकडे. थांबा dadu पाडतोय काही. काय काय पाडलं तू आता? काय खायचं तुला? हम्म वा वा वा, काय लोकेशन आहे. The heritage, the heritage homes आमची फर्म आहे मित्राची. काय मस्त छान. म्हणजे
आंबा उतरीला का एक गोणी मीठ आणते आणि दोन झाडाला अर्धा अर्धा टाकीते.
हा
आधी खाली जर माती टाकीते, त्याच्यावर मीठ टाकीते आणि त्याच्यावर.
हा हा फायनली आम्ही आलो घरी. अरे बापले, पाठ दुखू लागली, पाय दुखू लागले, गाडी चालू चालू. dadu तुझे दुखते काय? त्याचे काय भाऊ मजा आहे जोळणी गाडीत मस्त पैकी. हो दादा, ज- आ, जोळणी राहिली राव व्हिडिओ शूटिंग मध्ये काढायची. मी तर पडलो भाऊ आता पाठीवर पडलो, पण मज्जा आली ना? मज्जा आली पिलो? पिलो मज्जा आली नाही? बाहेर त्याला खेळायचं आता गाडीत बस बस बोर झाला ते पण.
चल एकदा.
dadu जय बाप्पा करून चालू म्हणा आपण, आहे का dadu?
लगेच बाप्पा कर. चला चला हे बाय.
गेला गेला जय बाप्पा करायला. चलो, चांगली झाली ट्रीप, चांगली ओके मध्ये एकदम. जेवढं जमल तेवढे व्हिडिओ काढलेत. Thank you पाहिल्याबद्दल. Good night.